पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तळोजा येथील पेठाली गावात राहणाऱ्या विवाहितेने चोवीस एप्रिलला मुलीची हत्या केल्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणात पोलिसांनी मृत विवाहितेच्या पतीसह सासू व चार नणंदा अशा एकूण सहा जणांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. मानसिक तणावाखाली येऊन या विवाहितेने हा प्रकार केल्याचे बोलले जात होते. मात्र विवाहितेला मुलगा होत नसल्याने सासरकडील मंडळींकडून तिचा छळ होत असल्याचे पोलीस तपासात आढळून आले. त्यानुसार पती अभिषेक केणी, सासू प्रभावती केणी, नणंद हर्षला पाटील, वैशाली पाटील, अर्चना घरत, रुपाली माळी या सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सोनम अभिषेक केणी वय तीस असे या विवाहितेचे नाव होते. तिने घरामध्ये कुणीही नसताना चार वर्षीय मुलगी दिव्यांशी हिची उशीच्या सहाय्याने तोंड दाबून हत्या केली होती. त्यानंतर तिने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.